श्रोते नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जीवनाचा प्रवास करत असताना कधी कधी असं होतं की आपण एकट्यानं शांत बसलेलो असतोय आणि अचानक मनात एक वेदना जागी होते. कुठून आली, कशी आली आणि का आली हे काहीच कळत नाही. फक्त एवढं जाणवतं की आतून कुठेतरी काहीतरी मोडले आणि आता ते जोडता येईल की नाही याची खात्री नसते. श्रोते हो, जीवनात असेही क्षण येतात जेव्हा आपण स्वतःलाच विचारतो की मी एवढं सगळं सहन का करतोय? त्याचं उत्तर नसतंय, पण मनात एक निशब्द धडका असते, तू जास्त मजबूत आहेस म्हणून. श्रोते हो, ज्यांच्या मनात प्रेम जास्त असतं, ज्यांचं हृदय मऊ असतं, ज्यांच्यात आपुलकीचं वजन असतं, तीच लोक जास्त जखमी होतात आणि तरीही सगळ्यात जास्त बळही त्यांच्यातच असतंय. काही दुःख इतकं खोल असतं की ते शब्दात सांगता नाही येत. कधी कधी जवळची माणसं दूर होतात आणि दूरची माणसं अचानक जवळ येतात. कधी एखाद्या वाक्यानं मन पिसासारखं हलकं होतं आणि कधी एका शांततेनं मनाचा संपूर्ण भार वाढतो. कधी ओळखीची माणसं अनोळखी होत राहतात आणि कधी अनोळखी लोक आत्म्याचं घर होऊन जातात. पण श्रोते हो, या सगळ्यातून एक गोष्ट मात्र कायम राहते, मन पुन्हा उभं राहायचंच असतं. कोणासाठी नाही तर स्वतःसाठी. कारण तुम्ही कितीही खालपर्यंत कोसळलात ना तरी तुमच्यातली प्रकाशाची एक ठिणगी ही कधीच मरत नसते. ती शांत असते, कधी मंदावलेली असते, पण संपलेली नसते. आणि मनुष्याची खरी शक्ती सुद्धा याच ठिणगीतून जन्म घेत असते. तुम्ही रडलात, हो, रडणं कधी चुकीचं नसतंय. अश्रूंमध्ये मोठा दिलासा असतोय. ते वाहतात आणि मनातील धूळ, ताण, ते ओझं हे सगळं घेऊन जातात. रडून झाल्यावर मन जड नसतंय तर ते हलकं होतं आणि हलकं मनच पुढं पाऊल टाकू शकत असतंय. तुम्ही एकटे वाटताय तेही चुकीचंच नाही. काही लढाई आपण स्वतःच लढायच्या असतात आणि त्या लढायामधूनच आपली खरी ओळख जन्म घेत असते. श्रोते हो, तुम्ही तुटलात, होय, तुटणं ही सुद्धा एक प्रक्रिया आहे. तुटलं की आत नवं काहीतरी निर्माण होण्याची जागा मिळते. कारण जगातली प्रत्येक सुंदर गोष्ट ही कधी ना कधी तुटलेलीच आहे. बघा ना, फुलांचा कोंब तुटतो तेव्हाच फुल तयार होतं. बी जमिनीला फोडतो तेव्हा त्याचं रोप तयार होतं.
आकाशातल्या ढगांनाही तुटूनच पाऊस व्हावं लागतं ना. मग माणूस तुटला तर ते चुकीचं काहीच नाही. तुमच्या वेदनेला मान्यता द्या, अस्थिरतेला स्वीकारा, नव्या आशेचं स्वागत करा. कारण जिथं अंधार दाटतो ना, तिथूनच प्रकाश जन्म घेत असतोय. आणि म्हणून स्वतःला सांगा, हो मला दुखलं, पण हे दुःख माझा अंत नाही. मी परत उभा राहणार आहे, जास्त मजबूत, जास्त शांत आणि जास्त बुद्धिमान. आणि श्रोते हो, माझा एक शब्द लक्षात ठेवा, तुम्ही खरंच पुन्हा उभा राहणार आहे, कारण तुमचा प्रकाश अजूनही जिवंत आहे. अजूनही तुमच्यात हसण्याची, जगण्याची, आणखी एकदा सुरुवात करण्याची अपूर्व ताकद आहे. आणखी सुंदर दिवस तुमची वाट पाहत आहेत, आणखी सुंदर क्षण तुमच्याकडे धावत आहेत आणि अजूनही न पाहिलेला आनंद तुमच्या जगण्यात उमलायला तयार उभा आहे. बघा, पटतंय का? पटलं तर नक्की विचार करा. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. आयुष्यात प्रत्येक दिवस सुंदर नसतो, पण प्रत्येक दिवसात एक सुंदर क्षण नक्की असतो. तो शोधणं हीच खरी कला आहे. वेदना मनात ठेवू नका, ती माणसाला तोडते. आणि शांतता मनात ठेवा, तीच पुन्हा माणसाला जोडते. लोक काय म्हणतील हा प्रश्न जर सोडला तर आयुष्य अर्ध तरी मोकळं होतं. जीवन कठीण आहे, पण आपणही सोपं नाही याची जाणीव झाली की संघर्ष हलका वाटतो. व्यथा कितीही मोठी असली, ती सांगितली की हलके होते, पण योग्य माणसाला सांगितली की अर्थपूर्ण होते. कधी कधी आपणच आपला आधार बनतो. जगाला आपल्यातील शक्ती दिसते तेव्हा. ज्यांनी वेदना दिल्या त्यांच्याकडून राग नाही तर अनुभव मिळतो. काही स्वप्न न बोलता मरत नाहीत, ती शांतपणे मनात साठत राहतात आणि आयुष्याला दिशा देतात. प्रत्येक पडणं हे वाईट नाही. काही पडणं आपल्याला गुडघं टेकायला नाही तर पुन्हा धावायला शिकवतं. अंतर फक्त शरीरांची असतात, मनांची नसतात. मनातून जोडलेली माणसं कधीही दूर जात नाहीत.
जीवनातली खरी श्रीमंती पैशात नसते, ती मनातल्या समाधानात आणि आपल्या लोकांच्या प्रेमात असते. कधी कधी शांत राहणं ही कमजोरी नसते, तर स्वतःवरचा एक श्रेष्ठ संयम असतो. दुःख एवढं सांगून जातं की जगण्यातल्या छोट्या छोट्या आनंदाचं महत्व हे वेगळंच वाटू लागतं. जीवनात जिंकणं महत्वाचं नाही, माणूस हरल्यानंतर किती उभा राहतो हे महत्वाचं आहे. आपल्या जिव्हाळ्याच्या लोकांसाठी वेळ काढा. ते निसटले की वेळ भरपूर उरतो, पण माणसं उरत नाहीत. कधी कधी आयुष्य आपल्याला वाकवून टाकतं, पण तोच वाकलेला माणूस आयुष्याला नीट समजून सरळ जगतो. जगातले सगळे रस्ते पुढे जातात, फक्त एकच रस्ता मागं वळतो, तो म्हणजे पछतावा. मन शांत करायचं असेल तर बोलणं थांबवा आणि मन मजबूत करायचं असेल तर अपेक्षा थांबवा. काटकसरीनं चाललेलं आयुष्य इतरांना कदाचित साधं दिसतं, पण त्यामागची संघर्ष कथा फक्त चालणाऱ्याला समजते.